अभिनेता सलमान खान गोळीबार प्रकरण. गोळीबाराच्या दिवशीच अनमोल बिश्नोई नावाचे फेसबुक खाते उघडले. अभिनेता सलमान खान घरावर गोळीबार केल्यानंतर त्याची जबाबदारी स्वीकारणारे फेसबुक खाते कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोईने केले होते. सलमान खानच्या घरावर गोळीबार केल्यानंतर त्याची जबाबदारी स्वीकारणारा फेसबुक पोस्ट कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोईने केली होती. तो गोळीबार खाते दिवशी उघडण्यात आले तपासात निष्पन्न झाले आहे. तसेच अनमोल बिश्नोई नावाचे हे फेसबुक खाते उघडण्यासाठी परदेशातील मोबाईल क्रमांकाचा वापर करण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले. सलमान खानच्या वांद्रे येथील घरावर पहाटे 5च्या सुमारास विक्की साहब गुप्ता आणि सागर श्री जोगेंद्र पाल यांनी गोळीबार केल्यानंतर त्याच दिवशी 11च्या सुमारास अनमोल बिश्नोई नावाच्या फेसबुक खात्यावरून एक पोस्ट अपलोड झाली. त्यात खानच्या घरावर झालेल्या गोळीबाराची जबाबदारी स्वीकारण्यात आली होती. पंजाबी गायक सिद्धू मूसे वाला हत्या प्रकरणात सहभागी अनमोलने हा गोळीबार सलमान खानचा पहिला आणि शेवटचा इशारा असल्याचे पोस्टमध्ये म्हटले होते. यापुढे भिंतीवर काय, रिकाम्या घरावर गोळ्या झाडणार नाहीत, असेही पोस्टमध्ये धमकावण्यात आले होते. आम्हाला शांतता हवी आहे. दडपशाहीविरुद्ध हे आमचे युद्ध आहे. सलमान खान आम्ही तुला ट्रेलर दाखवण्यासाठी हे केले आहे. त्यामुळे तुला आमच्या क्षमतेची जाणीव असेल. तुझ्यासाठी हा पहिला आणि शेवटचा इशारा आहे. यापुढे भिंतीवर काय किंवा रिकाम्या घरावर गोळ्या झाडणार नाही, अशी हिंदीत पोस्ट करण्यात आली होती. या पोस्टमध्ये दाऊद इब्राहिम आणि छोटा शकील यांच्या नावाचाही वापर करण्यात आला. त्यात लॉरेन्स बिश्नोई गट आणि गुंड गोल्डी ब्रार, रोहित गरोरा आणि काला जठेरी यांच्या नावाचा देखील उल्लेख आला होता. IP ॲड्रेसनुसार ही पोस्ट पोर्तुगालमधून करण्यात आल्याचे निष्पन्न झाले आहे. ही फेसबुक पोस्ट खरीच पोर्तुगालवरून करण्यात आली की तंत्रज्ञानाच्या साहाय्याने तसे दाखवण्यात आले. तंत्रज्ञानाच्या साहाय्याने तसे दाखवण्यात आले आहे. याबाबत पोलीस तपास करीत आहे. धमकी पोस्ट करण्यासाठी त्याच दिवशी म्हणजे 14 एप्रिल रोजी फेसबुक खाते उघडण्यात आले होते. गुन्हे शाखा याप्रकरणी अनमोलला आरोपी करण्याची शक्यता असून त्यासाठी अनमोलविरोधात देशभरात दाखल गुन्ह्यांची माहिती मागण्यात आली आहे. अनमोलविरोधात पंजाब आणि चंदीगडमध्ये सुमारे 12 ते 13 गुन्हे दाखल आहेत.